राजर्षी शाहू आघाडीच्या सौ पूजा अविनाश पाटील यांच्या सहकार्यातून आशा हा उत्कृष्ट चित्रपट दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातील महिला भगिनी तसेच आशा सेविकांना दाखवण्यात आला आहे. नुकत्याच इचलकरंजी येथील फॉर्च्यून प्लाझा या थिएटरमध्ये चित्रपट पाहण्याचा योग महिला आशा सेविकांना मिळाल्याने त्या भारावून गेल्या आहेत. यावेळी छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद पाटील उपस्थित होते. दत्तवाड मतदारसंघात पूजा अविनाश पाटील या राजर्षी शाहू आघाडीच्या माध्यमातून उत्तमरित्या सामाजिक कार्य सुरू आहे. आज सोशल मीडिया तसेच डिजिटल युगात वावरत असताना चूल आणि मूल या संकल्पनेत असणाऱ्या ग्रामीण भागातील महिला यांनी स्वतःला वेळ देऊन स्वतःसाठी थोडा वेळ झाला पाहिजे, यासाठी पूजा पाटील यांनी महाराष्ट्रातून तुफान गाजत असलेला आशा चित्रपट मोफत दाखवण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातील असंख्य महिलांना घेऊन इचलकरंजी फॉर्च्यून प्लाझा येथे आशा चित्रपट पाहण्याची संधी उपलब्ध करून दिली. यावेळी छत्रपती ग्रुपचे प्रमोद पाटील यांच्या प्रयत्नाने या चित्रपटाचे दिग्दर्शक दीपक पाटील, सौ देवता पाटील सह कलाकार उपस्थित होते. त्यांनी महिलांचे उत्साह वाढवीत या शोमध्ये आकर्षण ठरले. दरम्यान कुरुंदवाड नगरीचे राजर्षी शाहू आघाडीचे सर्व नूतन नगरसेवक, नगरसेविका यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी छत्रपती ग्रुपचे सर्व पदाधिकारी व महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
अशाच अपडेटसाठी S P news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.